कुठून बोलताय सांगा मला जरा.
पण मी पोखरीहून बोलतोय, छत्रपती संभाजीनगर जे.
संभाजीनगर. ओके.
हो.
आणि लग्नाचं कोण आहे?
मी स्वतः आहे सर.
तुम्ही स्वतःच आहात. बरं, आणि काय करता?
हो. सर, आमचा छोटासा व्यवसाय नवीनच स्टार्ट केला आहे भाजीपाल्याचा.
हां हां, अरे वा.
हां हां, तर नवीनच स्टार्ट केला. ॲक्च्युली मी जॉब करत होतो कंपनीमध्ये, परंतु ते काय होतं सर, तेरा चौदा हजार किंवा पंधरा हजार जास्त सॅलरी पडायची, त्यात काही एवढ्या पूर्ण नव्हते गरजा होता. आता थोडंसं बरं आहे त्याच्यामध्ये आणि आता थोडं थोडं हळूहळू वाढवत चाललो आहे.
पंधरा हजार दिवसाला कमवणार तुम्ही. नाही, भाजीपाल्यामध्ये इन्कम चांगला आहे स्पॉटला असेल तर, कारण दिवसाला पंधरा हजार कमवू शकता जर तसं बघितलं तर.
हो.
बरं, ठीक आहे.
हा हा सर, ॲक्च्युली सर नवीनच स्टार्ट केलं आहे मी आणि थोडं थोडं आता एक्सपिरियन्स येत चालला आहे.
हां. होणार होणार, घाबरू नका. मला माहिती आहे सगळं मार्केट.
हो. हा.
हां, मी सगळं टॅली करत असतो कायम. बरं, ठीक आहे.
अच्छा. हो.
तरी हे मला हे सांगा, जन्मतारीख काय तुमची?
जन्मतारीख का सर?
हां, जन्मतारीख.
चार सहा एकोणीसशे एक्क्याण्णव.
चार सहा एक्याण्णव. ओके, एक्याण्णव. लग्न झालं होतं?
नाही सर, झालं नव्हतं अजून.
ठीक आहे, ठीक.
ॲक्च्युली काय होतं, मी स्पर्धा परीक्षेत तयारी करत होतो ना, त्यावेळेस म्हणलं आता जॉबला लागल्यावर करू म्हणलं.
हां,
जॉब करता करता आता बरेच वर्ष निघून गेले, आता माझं.
ठीक आहे. जॉब नको करू, जॉबची गरज नाही.
हां.
तुम्ही जर भाजीपाल्याचं करताय, भाजी भाजीपाल भाजीपाला विक्री सेवा केंद्र ना?
हो. नाही, आता व्यवसायच करणार सर, आता नाही करणार, जॉबच्या फंदात नाही पडणार आता.
हां हां. नाही, तुम्ही काय करताय? भाजीपाला विक्री ना?
हो, भाजीपाला विक्री.
एक नंबर व्यवसाय आहे, एक नंबर आहे. लोकांना लाज वाटते या व्यवसायाची, पण ॲक्च्युअल कसं आहे माहिती आहे साहेब, याच्यामध्ये जेवढं इन्कम आहे एवढं कुठल्या मोठ्या शेटचं नाही आहे. मला माहिती आहे सगळं, का भाजी कितीला मिळते आणि कसं विकायची आहे, काय करायचं आहे, सगळं माहिती आहे.
अच्छा.
असं काय नाही, खूप चांगला बिझनेस आहे तो, काय टेन्शन नाही.
हं. अच्छा अच्छा अच्छा.
ऑफिसरला पण पगार नसेल इतका इन्कम आहे चांगला त्याच्यामध्ये. ठीक आहे, चालेल, बरं.
हो. काय झालं का सर, मी माहिती का, मी स्पर्धा परीक्षा तयारी करत होतो पाच सहा वर्षे, स्पर्धा परीक्षेत जास्त वर्षे, बराच काळ माझा त्याच्यामध्ये चालला गेला, पाच सहा वर्षे. नंतर कंपनीमध्ये जॉब केला कंटाळून कंटाळून, आणि ते कसं आहे, नंतर मी स्वतःच व्यवसाय चालू केला. म्हणलं आता हे बरं आहे फ्रीली जरा.
बरं बरं बरं, ठीक आहे, चालेल.
हां हां.
आणि घर वगैरे कसं आहे तुमचं मग?
ॲक्च्युली सर कच्चं घर आहे आमचं आणि वर्ष दोन वर्षामध्ये आम्ही पक्कं बांधकाम करणारच आहे. त्यात काही विषय नाही. आणि आमचं स्वतःचं प्लॉट घेतलेलं आहे.
अरे वा, हां, ठीक आहे, ठीक आहे.
हा, आणि कच्चं बांधकाम केलेलं, तिथं तिथं राहतो आम्ही स्वतः प्लॉटवर, बोर वगैरे घेतलेला आहे.
तुम तुमची जात कुठली?
कातार जात सर, कातार वाणी.
कातारवाणी.
हा, हिंदू.
हां, कातारवाणी, ओके, ठीक आहे.
हं, हं.
बरं, आणि तुम्हाला कुठली जात चालते?
बोला सर.
जात कुठली चालते जात?
जात का?
हं?
अं, तसं काय नाही सर, ऑर्डर पण चालेल आणि असं असं जर शक्यतो आमच्या खूप मुलींची संख्या कमी ना कास्ट जातीमध्ये, तर त्याच्यामुळे ऑर्डरसाठी थोडंसं प्राधान्य असेल आमचं आणि आणि असेल तर काही हरकत नाही आमच्या कास्टमधून पण.
ठीक आहे. बरं, आता घरी कोण कोण असता तुम्ही?
अं, घरी आम्ही दोघं भाऊ आ, राहते, बहीण हॉस्टेलला शिकते आणि आई वगैरे राहते.
तुम्ही सगळ्यात मोठे की?
हा, मी मोठा आहे साहेब सर सगळ्यात.
हं.
अं, माझ्यापेक्षा लहान भाऊ आहे आणि त्याच्यापेक्षा लहान बहीण आहे, ती शिकते अजून.
अ, तुम्हाला एक भाऊ आहे?
हो, एक भाऊ एक बहीण.
एक भाऊ एक बहीण आहे. ओके.
हं.
बरं, म्हणजे तीन भावंडं तुम्ही.
हो, तीन भावंड.
आई वडील काय करतात?
अं, आई आता गाई सध्या आता काय करत नाही, घरीच राहते आणि वडील तर विभक्तच राहतात बालपणापासून.
हं, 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 हं.
हा.
बरं. अ, शेती वगैरे आहे का?
हा. अं, शेती वगैरे नाही सर, आमचा स्वतःचा व्यवसाय ऍक्च्युली आहे, पण वडील वगैरे काही देत नाही तिकडून काही, त्याच्यामुळे आम्ही थोडे आशा सोडलेली आणि स्वतःच काहीतरी व्यवसायामध्ये लागले ते आता प्र- बरंच आहे, बरं आहे.
हं. बरं.
आणि याच्यामध्ये चांगलं आहे आणि चांगलंच आता हळूहळू होत चाललंय इन्क्रीमेंट.
आता हा जो व्यवसाय आहे तुम्ही तुम्ही व्यवसाय करताय तो सिटीमध्ये करताय की?
ऍक्च्युली काय तर आम्ही संभाजीनगर पासून चार किलोमीटर अंतरावर पोखरी पिसादेवी इथं गाव आहे आणि इकडं सिटी जवळपास सिटी सारखंच होत चाललंय आणि बराच प्रकार सिटीचाच प्रकार आहे आता येऊ.
हं. हं, हं, हं. भाजी भाजी प्रत्येकाला लागते, काय इश्यू नाही आहे.
हा, म्हणजे हो.
भाजीचा व्यवसाय खूप चांगला आहे. आज आ, बाजूला काय दुकानं वगैरे आहेत भाजीची?
हा. अं, दुकान आहे बरेच, पण ऍक्च्युली कसं सर, मी अं, एक थोडंफार एका ठिकाणी करतो, नाही तर मग आपल्याकडे हातगाडी ते फेरीवर पण करतो.
हां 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 हां.
हा, तसं पण करतोय. आणि एका ठिकाणी हा नवीनच आहे ना, त्याच्यामुळे फेरीवरच करतो.
तसं पण करता. हं. हां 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 हां. हो, नाही, सुरुवातीला मार्केट घ्यायचं.
आणि प्रतिसाद जरासं पण चांगला आहे.
एक एक हो, कसं आहे माहिती आहे, प्रत्येक अ, ज्या काही बिल्डिंगी असतात, बिल्डिंगमध्ये जर समजलं लोकांना की असं असं अ, भाजी इथे अमुक ठिकाणी फ्रेश मिळते, एवढं कळलं ना, लोकं पक्की होतील.
हम्म. हम्म. हो. हम्म.
अ, कॉलवर पण बोलतात, कारण मला माहिती आहे.
हो. हो.
कॉलवर सांगतात अमुक अमुक भाजी पाहिजे, नेऊन द्यायची पार्सल.
हम्म. हो.
फायदा आहे ना भरपूर, आपल्याला काय धंदा करायचा आहे हो. आणि तू तुम्ही काय, तुम्ही जन्माचे वाणी आहात, वाणी म्हटल्यानंतर धंदा सांगायला नको.
हो हो.
<chuckles> ठीक आहे.
हम्म.
हो, बरं.
हो.
ठीक आहे, चालेल. आणि अ, मुलगी कशी असावी?
अं, सर ॲक्च्युली ते अं, मला बारावी पास असलं तर चालेल, फक्त घरचे का म्हणजे आपण स्वयंपाक वगैरे करता आला पाहिजे, बाकी काय नाही अपेक्षा काही एवढी नाही.
हं, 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 हं.
तिची शिकायची असलं शिकू शकते किंवा जॉब करता जॉब करू शकते, असं काही हरकत नाही, तिची इच्छा असेल तर.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
हां.
ठीक आहे, चालेल. अ, आणि ठीक आहे, चालेल. बरं. अ, मुलींनो इकडे लक्ष द्या. अ, हा जो मुलगा आहे, अ, संभाजीनगर ना?
अ, पोखरी नावाचं गाव आहे संभाजीनगर पासून, तरी पोखरी.
संभाजी, हां हं, हं. हां सा
ऍक्च्युली आम्ही पोखरीतच येतो सर, पण पिसाडी रोड टचच आहे, मध्ये फक्त बायपास जाते.
बरं. हं. बरं बरं.
हा.
मुलींनो लक्ष द्या. हा जो मुलगा आहे त्या मुलाने स्पर्धा परीक्षा दिली होती, पण वि मुलींनो सगळ्यात महत्त्वाचं एक तुम्ही नोट करा, कारण आपण ज्या परीक्षा देतो किंवा काय त्याच्यावरही ती अवलंबून राहायचं नाही, कारण नोकरी लागणार आणि मग आपल्याला काहीतरी भेटेल आणि ते शेवटी गुलामगिरीच आहे ती. नोकरी करणे म्हणजे गुलामगिरीच आहे. इथे व्यावसायिक आहे छोटासा, मोठा व्यावसायिक नाही आहे, छोटा व्यव व्यवसाय करतो आहे, पण आज ना उद्या मोठा होणार ही खात्री आहे. कारण भाजीचा व्यवसाय खूप चांगला चालतो, प्रत्येकाला भाजी लागते, प्रत्येक अशी व्यक्ती कोणच नाही की भाजी लागत नाही, त्याच्यामुळे व्यवसाय खूप चांगला आहे, मला माहिती आहे. तर तुम्ही तुम्हाला जर खात्री असेल जर या व्यवसायाबद्दल तर तुम्ही बिनधास्त त्यांना विचारा, जी कोण लग्नाची मुलगी आहे किंवा तिचे नातेवाईक आहेत त्यांना डायरेक्ट त्यांना कॉल करा आणि संपर्क करून त्यांना भेटायला जा. त्यांचं घरदार जे काय आहे ते बघा, घरातलं वातावरण बघा. घर आता साधं आहे हे लक्षात घ्या, घर साधं आहे म्हणून नाकारण्याचं कारण नाही आहे. त्याचा व्यवसाय जर चांगला असेल मुलाचा तर घर कसंही करून बांधू शकतो तो. कारण काय, कारण भाजीचा व्यवसाय असा आहे की उत्पन्न खूप छान आहे इथे, आणि गिऱ्हाईक एकदा बांधलं गेलं की गिऱ्हाईक दुसरीकडे जाणार पण नाही. त्यामुळे कसं, जर वस्तू चांगली भेटत असेल तर गिऱ्हाईक बर बरोबर स्वतःहून येतं. त्यामुळे खूप छान बिझनेस आहे हा. तर मुलींनो, तुम्हाला जर व्यावसायिक नवरा आवडत असेल तर तुम्ही बिनधास्त विचार करा इथे, आणि खूप चांगला व्यवसाय आहे मुलाचा. हं? आणि जर तुमच्या घरात कोण नसेल लग्नाचं किंवा काय, तर तुमचे नातेवाईक कोण असतील किंवा मित्रमैत्रीण कोण असतील तर त्यांना शेअर करा, कारण त्यांच्या मुली लग्नाच्या असतील, कळलं ना. तर त्यामुळे इतर लोकांना शेअर करण्याची वृत्ती ठेवा. कुणाचंही लग्न होऊ देत, लग्न एखाद्याचं जमवतो हे याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट कुठली नाही आहे, हे सगळ्यात लक्षात ठेवा. का सगळ्यात पुण्यकर्म आहे ते, आपण कोणाचे ते संसार जोडतोय हे सगळ्यात पुण्यकर्म हे आहे सगळ्यात, समजलं ना. तर त्याच्यामुळे कसं तुम्ही शेअर करण्याचा प्रयत्न करा. संभा संभाजीनगर जे आहे एरिया तिथे सगळीकडे शेअर करण्याचा प्रयत्न करा, किंवा आजूबाजूला जो जेवढा एरिया आहे तो कवर करा, जेणेकरून कसं या मुलाचं आपल्याला लग्न जुळवायचं आहे. हं मित्रांनो, शेअर केल्यामुळे म माझ्यापेक्षा जास्त फायदा या मुलाला होईल हे लक्षात घ्या. नाहीतर बरेच लोकं असे असतील की शेअर करतो आम्ही, शेअर करणार म्हणजे अमोल गावड्यांचा फायदा होईल, तर असं विचार करू नका. कुणाचाही फायदा होऊ देत, तो तुमच्यामुळे होतोय एवढं लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाचं. आज काय झालं आहे, आज माणसं तुटत चालली आहे, आपण दुसऱ्याचं चांगलं बघत नाही, माणसं तुटत चालली, तर ती वृत्ती आपण बाजूला ठेवली पाहिजे. आणि शेवटी आता पुढे तेच वातावरण येणार आहे बघा, पूर्वी जे वातावरण होतं ना तेच वातावरण आता पुन्हा येणार आहे. कारण काय, नवीन नवीन प्रगती झाली, आता पुढे कोणाला कामधंदे नसणार, मग त्यावेळी माणसं जोड जोडणार तुम्ही. बघा आता दुरावलेले आहात मोबाईलच्या नादात, आपल्याला वाटतं आहे की आपण खूप मोठे आहोत आणि समोरच्याला तुच्छ लेखतो. पण काही काळाने बरोबर तिथे माणसं जोडावीच लागणार आहेत, कारण अशी स्थिती येणार आहे पुढे. त्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता पुढे शेतकऱ्यालाच डिमांड येणार आहे. जो शेती करतो ना त्याला डिमांड येणार. कारण काय, ए आय सॉफ्टवेअरमुळे जे मोठे मोठे व्यव इंजिनियर, डॉक्टर वगैरे आहेत किंवा मोठे मोठे टॉप लेवलचे लोक आहेत, शिक्षक म्हणा किंवा कोणी असो कोणी असू दे, सगळ्यांचे व्यवसाय जाणार आहेत. आणि हे लोक शेती करू शकत नाहीत, कळलं ना? मग जगणार जगणार कोण? शेतकरी जगणार, शेतकरीच जगणार आहे पुढे, समजलं ना? कितीही सॉफ्टवेअर येऊ देत, कुठलेही कितीही काय येऊ देत, कृत्रिम धान्य खाऊ शकत नाही आपण. आपण जे क पिकवणार शेतात ते आपण बिनधास्तपणे खाऊ शकतो, बरोबर ना? मग शेतकऱ्यात पुढे डिमांड येणार हे लक्षात ठेवा. त्यामुळे शेवटपर्यंत शेतकरी टिकेल. हे जे बाकी जे काय आहे म्हणजे शिक्षण आपण घेतो, खूप अर्ध आयुष्य शिकायला घालतो, अर्ध आयुष्य बॉसची बोलणी खायला घालतो आणि म्हातारपण कसं बसं जगतो आपण. ते करण्यापेक्षा शेतकरी स्वीकारलात तर तुम्हाला आराम पण भेटेल. आणि असं काही नाही, तुम्ही मी असं म्हणत नाही की शेत शेतकरी स्वीकारा, तुम्ही तुमच्या दृष्टीने काही स्वीकारा, फक्त शेतकऱ्याला कमी लेखू नका. हा मुलगा शेतकरी, शेती आहे त्याची, पण त्याचा भाजीचा शॉप आहे. भाजी तो फेरी फेरीच्या रूपाने पण विकतो, लक्षात घ्या. फेरीवाला म्हणजे कमी लेखू नका, कारण प्र प्रत्येकाच्या मनात वेगवेगळे विचार असतात. ज्या मुलीला खरंच वाटतं की बाबा हा आपला नवरा स्वतःच्या पायावर उभा असणार, असं स्वप्न ज्या मुलीचं आहे, किंवा आपला नवरा आपल्यासाठी कुठेतरी कष्ट करतो आहे, आपल्या घरासाठी सजवतो आहे घर किंवा काय, हे ज्या मुलीला कळतं ती मुलगी नक्कीच होकार देणार, समजलं ना? आणि घरातल्या लोकांनी पण या या गोष्टीचा विचार करा, आपली मुलगी कुठे द्यायची हे जर ठरवायचं असेल तुम्हाला तर एक विचार करा, आपल्या मुलीला आराम कुठे भेटेल, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, समजलं ना? ठीक आहे, शेअर करण्याचा प्रयत्न करा. या मुलाचा नंबर डिस्प्लेला दिसतो आहे, तो नंबर मुलाचा आहे. हं, जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.